पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी डॉक्टर babasahebambedkar यांनी नवी दिल्ली येथे इंडो-जपान महामंडळाच्या कार्यक्रमात महत्त्वाचे भाषण केले. हे भाषण भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळातील सामाजिक, आर्थिक आणि आंतरराष्ट्रीय विचारसरणीचे द्योतक मानले जाते. या भाषणात बाबासाहेबांनी भारत आणि जपान यांच्यातील ऐतिहासिक, सांस्कृतिक व बौद्धिक संबंधांवर प्रकाश टाकला. आशियाई राष्ट्रांनी परस्पर सहकार्याच्या आधारे विकासाचा मार्ग स्वीकारला पाहिजे, असा विचार त्यांनी मांडला. त्यांनी लोकशाही, शांतता आणि मानवी मूल्यांचे महत्त्व अधोरेखित केले आणि युद्धाऐवजी सहअस्तित्वाचा मार्ग स्वीकारण्याचे आवाहन केले. बाबासाहेबांनी सामाजिक न्यायाशिवाय कोणत्याही राष्ट्राची खरी प्रगती शक्य नाही, हे ठामपणे सांगितले. आर्थिक विकासाबरोबरच सामाजिक समता आणि मानवी प्रतिष्ठा जपली गेली पाहिजे, हा त्यांच्या भाषणाचा मुख्य संदेश होता. इंडो-जपान महामंडळातील हे भाषण बाबासाहेबांच्या आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनाचे आणि मानवतावादी विचारांचे उत्तम उदाहरण ठरते.